स्वराज दवणेच्या भाषणाची तयारी चालू आहे, ते आपण आता लपून बघणार आहोत.
नमस्कार. नमस्कार, माझे नाव स्वराज Ravindra Davane, इयत्ता तिसरीचा विद्यार्थी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा घोरकी. माझ्या माझ्या भाषणाचा विषय मांडत आहे. काय म्हणे नाही ते?
मन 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 की मन मन ढोकळा मन.
म्हण की.
माझ्या भाषणाचा विषय आहे माझ्या भाषणाचा विषय आहे शिवरायांचे बालपण. शिव शिवनेरी शिवनेरीवरून वाहू लागली हवा, जाऊन सांगू लागली गावोगावा, घरोघरी दिवे लावा, जिजाऊ पोटी जन्मला, कारण जिजाऊ पोटी जन्मला छावा.
हाव भाव हातवारे.
शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि मासाहेब जिजाऊंच्या संस्कारात शिवाजी महाराज घडले. जिजाऊ बाल बाल शिवबांना पाळण्यात टाकायच्या व पाळणा हलवत हलवत म्हणायच्या पाळणा हलवत हलवत म्हणायच्या म्हणायच्या शिवबा तुम्हाला राज्य निर्माण करायचंय, स्वतःचं राज्य निर्माण करायचंय, शिवबा तुम्हाला राज्य निर्माण करायचंय. कसे होते संस्कार?
स्वराज्य.
स्वराज्य
स्वराज्य निर्माण करायचंय. कसे होते संस्कार? आजची आई बाळाला पाळण्यात टाकते,
मन मन
आजची आई बाळाला पाळण्यात टाकते व पाळणा हलवत हलवत म्हणते हाड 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 हाड. तिथून जी त्याची हाड हाड सुरू होते, नदीला जाऊस तर हाड हाडच.
हावभाव हातवारे काय का नाही?
मन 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 हा मन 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 ऍक्शन काय मन रोल ऍक्शन मन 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 हाड नदीला जाऊ हाड हाड सुरू होते. माझ्या राजा ओ शिवने
जो राजा,
जो राजा
जोरा
ज्या राजाला
ज्या राजाला शिव शिवनेरीचा उंबरा ओलांडता येत नव्हता त्या राजानं तंजावर पासून दिल्लीपर्यंत स्वराज्याचा विस्तार केला.
शिवनेरी
ज्या राज जो राजा बालपणी शिवनेरीवरती माती खायचा त्या राजानं
बालपणी शिवबा
शिव शिवनेरीची.
त्या शिवनेरीची माती खायचा त्या राजानं इंग्रज, मोदल, डास, सिद्धी सहा सहा शाळांना धूळ चारण्याचं काम केलं. सोळाशे एकोणचाळीस साली मासाहेब जिजाऊ आणि मासाहेब जिजाऊ बेंगलोर मुक्कामी असताना बेंगलोरच्या एका दरबारामध्ये एका नर्तकीचा नाच चालू होता. ही बातमी आऊसाहेबांना कळाली. आऊसाहेबांनी शिवबांच्या हाताला धरलं, फार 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 ओढत महालामध्ये आणलं आणि आणल्याबरोबर खाड करणं एक कानाखाली दिली. शिवबांना काय समजेना, आऊसाहेबांनी आम्हाला का मारलं? ते लोक जे पाहत होते तेच मी पाहत होतो. शिवबांनी आऊसाहेबांना विचारलं, आपण मला का मारलं? अरे तसे कडा आणि सावधानी म्हणाले, शोभा शोभा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये मला स्त्रियांना नाचवणारा नाही तर स्त्रियांना वाचवणारा शिवाजी उभा करायचा आहे. साडेतीनशे वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये स्त्रियांना वाचवणारा शिवाजी उभा राहिला होता.